जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला, सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
ओय, टोपी टोपी पहिलं.
द्वारका ते मुंबई नाका परिसरातील अठ्ठ्याऐंशी अतिक्रमणांवर मनपाची कारवाई. छगन भुजबळांच्या इशाऱ्यानंतर मनपाला जाग, पुन्हा अतिक्रमण झाल्यास कठोर कारवाईचा इशारा. नाशिक महानगरपालिका व पोलीस विभागाच्या संयुक्त पथकानं आज द्वारका ते मुंबई नाका परिसरातील मुख्य रस्ता व सर्व्हिस रोडवरील अतिक्रमणांवर मोठी कारवाई केली. या कारवाईत एकूण अठ्ठ्याऐंशी अतिक्रमित आस्थापनांवरील शेड, ओटे व टपऱ्या हटवण्यात आल्या. तसेच वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या वस्तू जप्त करून रस्ते मोकळे करण्यात आले. ही कारवाई मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी आणि मनपा अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. अ- अतिक्रमण उपायुक्त सुवर्ण दखणे यांच्यासह विभागीय अधिकारी राजाराम जाधव, चंदन घुगे, जयश्री बैरागी, मदन हरिश्चंद्र, नगररचना विभाग, बांधकाम विभाग, वाहतूक शाखेचे कार्यकारी अभियंते आणि अतिक्रमण विभागाच्या सहा विभागांचे कर्मचारी कारवाईत सहभागी झाले होते. दोन जेसीबी आणि चार ट्रकच्या मदतीनं सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत ही मोहीम राबवण्यात आली. कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. भविष्यात या परिसरात कोणतेही अतिक्रमण होऊ नये यासाठी नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी केलंय. अतिक्रमण पुन्हा आढळल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला.